कर्नाटक व महाराष्ट्र सरकारला सुबुद्धी द्यावी यासाठी कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे थेट कृष्णा नदीला साकडे. अलमट्टी धरणाच्या उंची वाढी विरोधात कृती समितीचं आंदोलन, कृष्णामाईची ओटी भरून केली निदर्शने. कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार उंची वाढीचं काम सुरू आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढल्याने SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांना महापुराचा मोठा फटका बसणार आहे. राज्य सरकारने कर्नाटक सरकारच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्याचे स्वागत करत महापूर नियंत्रणासाठी तातडीनं उपाययोजना राबवाव्यात आणि या मागणीसाठी आज SANGLI तील स्वामी समर्थ घाटावर नदीची ओटी भरून निदर्शने करण्यात आली. यावेळी श्री गणेशाची आरती करत कर्नाटक सरकारला सुबुद्धी दे अशी गणरायाचरणी प्रार्थना केली. यावेळी कर्नाटक सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास विरोध करण्यासाठी महाराष्ट्र शासन सर्वोच्च न्यायालयात खटला दाखल करणार आहे. या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो. ती कार्यवाही वेगानं करावी आणि निकाल होईपर्यंत अलमट्टीची उंची वाढवण्यास कर्नाटक शासनास प्रतिबंध करणारा आदेश तातडीनं देण्याची विनंती सर्वोच्च न्यायालयास करावी. SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व धरणे तसेच अलमट्टी धरण आणि हिप्परगी बॅरेज यांचे परिचालन समन्वयाने व्हावे यासाठी कर्नाटक शासनासह महाराष्ट्र जलसंपदा विभाग आणि सर्वोच्च पदाधिकाऱ्यांनी सतत संपर्क ठेवण्याची मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
आज अलमट्टी उंची वाढीच्या विरोधात सर्व नदीकाठाला राहणारे जे ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, त्यांनी या ठिकाणी आज नदीला साकडं घातलेलं आहे. राज्य शासनानं यावरती बंदोबस्त करावा, पुरावरती ज्या उपाययोजना आहेत त्याचा वेळीच उपयोग करून पूर येऊ नये म्हणून प्रयत्न करायला पाहिजे. यासाठी कृष्णा नदीला आज या ठिकाणी आम्ही साकडं घातलेलं आहे. राज्य शासनाचं कोणतंही उपाययोजना वेळीतच झाले पाहिजेत. या ठिकाणी लांबचा उद्योग म्हणजे पुढच्या वर्षी होणारा पूर नियंत्रण तो आजच केला पाहिजे. यासाठी शासनाने वेळीच लक्ष घातलं पाहिजे. यासाठी आज आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी नदीला ओटी भरलेली आहे, नारळ फोडलेला आहे की कुठंतरी राज्य शासनानं या ठिकाणी लक्ष घालून या पुरावरती, गंभीर पुरावरती कायमस्वरूपी विचार करून, अभ्यास करून कायमचा प्रश्न सोडवावा. यासाठी आम्ही सर्व राज्य शासनाबरोबर आहोत. राज्य शासनानं आमचा प्रश्न या ठिकाणी विचारात घेऊन, गांभीर्याने दखल घेऊन तो मार्ग सोडवावा अशी या ठिकाणी आम्ही विनंती करीत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.